खरं तर पत्रकारांचं आजच्या प्रेसच्या निमित्त आपल्या सर्वांचा आभार मानतो.
ऑफिशियल ऑफिशियल आहे ना?
आणि काल आम्ही आता दीडशे किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे. मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंथ बाजूला ठेवून, पार्टी बाजूला ठेवून येणार आहे. काल मुख्यमंत्री साहेब साहेबांसोबत आमची मॅसेज एस एम एस द्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही, कारण इकडे जर आलो तर एक ते दीड लाख लोक आज इकडे येऊन नागपूरकडे येणार आहेत आणि आम्ही जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करणार ना करू शकणार नाही. त्याच्यामुळं आपणच आम्ही काही त्यांचे ए बी असे मुद्दे काढलेले आहे. ए वर निर्णय घेणं महत्वाचं. आम्ही आम्ही रामगिरीवर कूच करणार आहोत, म्हणून चार पाच वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्या हा निर्णय घ्या घ्यावा तुम्ही म्हणाने घ्याई का आहे घ्यायचा विषय नाही. मला घ्यावा तुम्ही म्हणाने घ्याई का आहे घ्यायचा विषय नाही. मला वाटते आठ स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो. सात सातव्या महिन्यात मिटिंग मुख्यमंत्र्यांसोबत झाली, त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी बऱ्याच गोष्टीचा होकार दिला, तरी सुद्धा काही निर्णय होत नसेल तर आता ही जाहीर करणं फार महत्वाची आहे. पाणी, ऊन, वारा, पाऊस तरी आमचा शेतकरी जागेवर उठणार नाही. मेंढपाळ असेल, दिव्यांग बांधव असेल, दिव्यांग बांधव पण आलेले आहे, काही मुकबधीर आहे, काय म्हणतं दुकान पोलिसांचं काही सूचना आहे ते त्यांच्या कानावर जात नाही. जे काही अंध लोक आहे, काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही. म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या. पोलिसांना विनंती करतोय का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे, काहींचा मूकबधीर आहे, काही अंध आहे. कशाने काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही. कानाकुनीची भाषा त्यांना साईन लँग्वेज समजतं, त्यांनी साईन लँग्वेजची व्यवस्था करावी, हे तर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं. याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. परंतु एक नक्कीच सांगतोय, निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं हटणार नाही. लेखी स्वरूपाचे निर्णय लागेल, काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल, परिपत्रक काढावं लागेल, ते मांडलं पाहिजे. अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नांदेड विनंती, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत त्यांनाही नम्र विनंती आहे. आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, परंतु आमचा अंत पाहू नये, कारण पहिले शेतकरी अडचणीत आहे म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे. सरकारनं तातडीनं निर्णय तो शक्तीपीठ रद्द करावा. चाळीस पन्नास हजार कोटीचे जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी अजितदादा नवले इथे आलेले आहे. आमच्या राज्याची शक्ती पण येणार आहे. अं वामनराव चटप आहे, तिकडे काँग्रेसने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आमचे विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पोरे आहे, तुपकरजी आहे, हे सगळे नेते एकत्रित सगळे भूमिपुत्र संघटना, बळीराजा संघटना, भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे, सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित होऊन हा लढा उभारतो आहे. आणि जे कालपासून ट्रॅक्टरनं आमचे कार्यकर्ता आले त्यांची खरं तर त्याला मी स- मानाचा मुजरा करतोय. त्यांनी स्वतः सगळी चटणी भाकर स्वतः ट्रॅक्टरची वर्गणी करून सातत्यानं आमच्या सोबत आहे. त्यांना बच्चू कडूचा लाल सलाम, मानाचा मुजरा, त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतोय. काही गोष्टी अजितजी तुम्हाला सांगेल.